खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापुरात इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी आणि इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट यांसारख्या प्रमुख संस्थांची स्थापना करण्याची विनंती केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. या निवेदनाद्वारे अशी मागणी केली की सोलापूरला समृद्ध सांस्कृतिक आणि शैक्षणिक वारसा आहे. येथे I I T, I I M कॅम्पसची स्थापना केल्याने विद्यार्थ्यांना जागतिक दर्जाच्या शिक्षणाच्या संधी उपलब्ध होतील. सोलापूरचे मध्यवर्ती स्थान आणि औद्योगिक क्षमता, शिक्षणास पोषक वातावरण यामुळे या प्रतिष्ठित संस्थांसाठी सोलापूर योग्य पर्याय आहे. सोलापूरसारख्या टियर टू शहरात I I T आणि I I am स्थापन केल्याने शहरी ग्रामीण शैक्षणिक दरी कमी होण्यास मदत होईल आणि दर्जेदार शिक्षणाच्या समान संधी उपलब्ध होतील. तसेच या संस्थांमध्ये सोलापूरची शैक्षणिक आणि आर्थिक स्थैर्य वाढण्यास मदत होईल.
सरकारमान्य औद्योगिक तांत्रिक संस्था महाराष्ट्र राज्य संलग्नता विश्वभारती चॅरिटेबल ट्रस्टचे Abhinav College of Medical Research Education and Engineering Management Solapur, Ministry of Skill Development and Entrepreneurship Bharat सरकारद्वारे प्रवेश देणे चालू आहे. कमवा आणि शिका योजनेअंतर्गत शंभर टक्के जॉब गॅरंटी प्रवेश देणे चालू आहे. सॅनिटरी इन्स्पेक्टर एस आय, आरोग्य निरीक्षक, स्वच्छता निरीक्षक, हेल्थ इन्स्पेक्टर एच आय, बहुउद्देशीय कर्मचारी एम पी डब्ल्यू एक वर्ष course, D N Y S योग naturotherapy, D P T physiotherapy, speech therapy दोन वर्ष, पंचकर्म ॲक्युप पंचकर्म ॲक्युपंक्चर ॲक्युप्रेशर डायलिसिस दोन वर्ष, C M S and E D ग्रामीण डॉक्टर मसाज थेरपी दोन ते तीन वर्ष, न्यूरोलॉजी ऑप्थेमॅटिक टेक्निशियन दोन वर्ष, M L T D M L T pathology dental technician course कालावधी आहे एक ते दोन वर्ष. A N M A N M nursing skin care समुपदेशक, M R I O T I C U E C G sonography X ray radiography, I T I fitter turner welder plumber diesel mechanic architect electrical wireman electrician engineering computer automobile electrical biochemical mechanical civil. कृषी agriculture science horticulture dairy science उद्यानविद्या Food processing technology, food production, hotel management, airline hospitality and travels, catering and cooking, anganwadi बालवाडी शिक्षिका, beauty parlour, fashion design, tailoring, sports शिक्षण, data entry operator, interior decoration, computer science, construction supervisor, fire and safety management या कोर्सेससाठी प्रवेश देणे चालू आहे. ऐंशी जी कलमान्वये देणगीदारास आयकरात सवलत व सूट मिळेल. सोलापूर कार्यालय पत्ता आहे महालक्ष्मीनगर, शासकीय I T I पाठीमागे, इंदिरानगर, इंदिरानगर शेजारी, विजापूर रोड, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन, सत्तर वीस सत्याहत्तर चोपन्न सत्त्याण्णव आणि पंच्याण्णव सत्तावीस अठ्ठावीस चौसष्ट चौऱ्याऐंशी.